सर्वांना जय आदिवासी, जय आदिवासी. आज आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन आलो, तहसीलला जाऊन आलो. तहसील साहेबांना निवेदन दिलं, त्यांनी लगेच निवेदन घेतलं. पोलीस स्टेशनमध्ये अठराशे गुन्हा दाखल झाला. अठराशे सिटी कॅमेऱ्यात पाहिलं, त्यांनी लगेच अठराशे गुन्हा दाखल करून घेतला. कारण का करून घेतला? इथं हा मूळचा आदिवासी म्हणजे thakar जमाती राहतात. त्या thakar जमातीमधला एक युवक पंचवीस रुपयाचं टोकन काढून अन्नप्रसाद खाण्यासाठी गेला. त्या त्यांनी सदाशिव आहे कोणतो, त्यांनी ते अन्न त्या कचऱ्याच्या डब्यात टाकलं आणि म्हणलं या ठाकूरड्यांना इथं जेवण नाही. अरे आमच्या आदिवासी समाजाला काय कमी समजला का? तू इथं उभा आहेस होता, ती जमीन आदिवासींची आहे आणि तू आम्हाला कमी समजतो. आदिवासी पेटला तर विजत नाही, कारण तू आम्हाला ही अशी वागणूक देतो. आम्ही ह्या देशाचे मूळ मालक आहोत, आम्ही नागरिक आहोत, आम्ही आदिवासी आहोत. अरे तू पोट भरायला आलाय ना, आमच्या जमिनी उभं राहतो आणि आम्हाला शिकवतो. अरे तू उपऱ्या उपऱ्या, आम्ही मालकच. हे ही पूर्ण जमीन असेल, ही आदिवासींची जमीन आहे आणि आदिवासींना अशी वागणूक देतो. आणि इथं आलो, ए ट्रेकचा कोण अध्यक्ष आहे त्याला फोन करायला लावला. पंधरा मिनिटं झाले, वीस मिनिटं झाले तरी आला नाही. अरे तू नोकर आहे नोकर, आणि आम्ही मालक आहेत आणि आमचं निवेदन तू घेत नाही. आम्ही निवेदन आदेश देतो, त्या कोण सदा या ट्रॅक्स मधून काढून टाकायचा, त्याला इथं पाऊल ठेवायचं नाही. जर त्यांनी इथं पाऊल ठेवलं तर आमचा आदिवासी समाज पूर्ण पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. कारण आम्ही कोणाच्या नादी लागत नाही, आम्ही आम्ही कोणाच्या वाटे जात नाही. जर आमच्या वाटे कोण गेलं तर आम्ही त्याला सुट्टी देत नाही. हे पूर्ण आदिवासी समाजाच्या वतीने आवाहन करतोय, जर आमचं इथं निवेदन स्वीकार करायला कोण येत नाही तर उद्या आम्ही पूर्ण हे बंद करून टाकणार आहे. एकही भक्त वर जाऊन देणार नाही, कारण जमीन आमची आहे, आमचा तो अधिकार आहे आणि तुम्ही आम्हाला शिकवायची गरज नाही. तुम्ही आम्हाला खालची वागणूक देता काय? हा, आम्हाला कोण समजले तुम्ही? अरे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म या सोनेरी किल्ल्यावर झाला. क्रांतिकारक राया thakar राघोजी भांगरे अरे या भूमीमध्ये बंड केलं आणि त्यांच्या आम्ही वंशज आहोत, आम्ही मूळचे मालक आहोत आणि तुम्ही आम्हाला शिकवता कोण तुम्ही? आणि मी पहिला जाहीर निषेध करतो, सदाशिवचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. या ट्रकचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. आदिवासींना खालची वागणूक देणाऱ्या या ट्रकचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Maharashtra JanBhumi न्यूजला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.